आता विधानसभेनंतर विधानसभेला जे लोकांनी मॅन्डेट दिलं, पूर्ण बहुमताचं सरकार पुन्हा निवडून दिलं लोकांनी, त्यानंतर कशा प्रकारे कामं जी आहेत ही प्रत्येक वॉर्डामध्ये सुरू आहेत, काय काय समस्या आहेत महानगरपालिकेच्या असतील, शासन स्तरावरती असतील, या देखील ऐकून घेण्याचं काम जे आहे सुरू आहे. त्याचबरोबर पक्ष संघटना वाढीसाठी सगळे आमचे नेते मंडळी यांच्याबरोबर प्रत्येक वॉर्डनिहाय तिथे बैठक होते. प्रत्येक वॉर्डमध्ये काय परिस्थिती आहे, पक्ष संघटना कशी आहे आणि कॉर्पोरेशनच्या दृष्टिकोनातून कुठला वॉर्ड जो आहे कशा प्रकारे कोण काम करतं, या सगळ्या गोष्टींचा अवलोकन जे आहे ते या बैठकीमध्ये आम्ही करतो. ज्या प्रकारे आम्ही विधानसभेच्या अगोदर प्रत्येक विधानसभेमध्ये गेलो त्याचा फायदा जो आहे तो पक्षाला झाला. त्याच प्रकारे आता प्रत्येक विधानसभा आहे, प्रत्येक कॉर्पोरेशनच्या वॉर्डपर्यंत त्याच्या शाखा प्रमुख असेल, उपशाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, या सगळ्यांशी थेट बोलण्याचं काम आम्ही करतो. माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा दौरा आम्ही करतोय. याचा हेतू एवढाच आहे की थेट कार्यकर्त्याशी बोलता आलं पाहिजे, ग्राउंड लेवलची रियालिटी काय ही समजता आली पाहिजे, समजली पाहिजे आणि त्याच्यावरती काय ॲक्शन्स घ्यायचे याच्या ह्या बैठकीचा तो हेतू आहे. आणि कॉर्पोरेशनची पुढच्या निवडणुकीची ही तयारी जी आहे ही तयारी आम्ही करतोय.
सर, वेगळा विषय, भैयाजी जोशी आहेत, त्यांनी ज्या पद्धतीचं विधान केलेलं होतं त्याच्यावर.
मला वाटतं बघा, आजचा विषय जो आहे, आज आमचा हा पक्ष संघटना कशी वाढेल, लोकांच्या त्या ग्राउंड लेवलला समस्या काय आहेत, विधानसभेच्या समस्या काय आहेत, त्या कॉर्पोरेशनच्या समस्या आहेत, याच्यावरती आपण आज बोलतो. आज त्याच्यावरती आपण.